आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. थांब ना एक मिनिट. नाना नाना आम्हाला सर्वांना गाईड करताना. नाना सापेल गावाचे आधारस्तंभ, हातामधले बॉटल, पायामध्ये शूज, डोळ्यावरती गॉगल ना रुबाब.
पावसाळ्याची नाही, अख्ख्या चिखलाने होतं.
रस्ता बघू शकता, कठोर रस्ता, पण याच कठोर रस्त्यातून ऊर्जा येते सर्वांना. गाईज रस्ता बघू शकता तुम्ही कसा रस्ता आहे. आणि सगळी सापेले गावचा ग्रुप असा पुढं चाललाय सगळा. सगळ्यांच्या हातात पाण्याची बॉटल, मनामध्ये उत्साह,
काय चला वरती.
हा हर्षद आहे. गाईज पोरं थोडी नाही चढली तर भरून आलंच सगळी. अतुल दादाला तर घाम फुटलाय, एवढं नको अतुल दादा. सगळी चालल्यात. आणि आमचा गाईड आहे हा माणूस, हा कुत्रा.
त्याला घेऊच नको तू. परत त्या टेम्पो मध्ये चढताना तोच पाय लागला.
ही सगळी पोरं इथं मध्ये खाडी आहे, ती खाडी क्रॉस करताना सगळी.
हाय गाईस, राव्याना उद्धव कुठे?
इथं बघू शकता तुम्ही मस्त असं बसायला बांधून ठेवलेलं आहे, म्हणजे ऊन आले त्याच्यावर कपडे टाकतात आणि लोकांना म्हणजे जरासं थोडंफार बसण्यासाठी आधार करतात तिथं समोर.
हा धबधबा असेल पावसाळी.
इथं पावसाळी धबधबा असतो इकडं. ही ती जागा आहे जिथं सर्व उन्हाळ्याचे गरमीत आराम करतात, तिथं वरती कपडे टाकतात लोक. मेघराज आपला बसलाय, जरा विश्राम करतोय.
जराशी दुकान आहे, आराम करायची जागा नाही.
साग हल्ली साग बघायला भेटत नाही, कारण लोक साग तोडून विकतायत, मंदिर राहत नाही. दिलंय कोंडाणे मार्गकडे. असे ॲरो तुम्हाला दिसतील, त्यांच्याकडे लक्ष ठेवायचंय तुम्हाला.
मावळं आताच दमलो आहे.
अर्धे मावले पुढे आहेत, अर्धे मावले मागे आहेत. हे नाही, इकडे बारके बारके मावले पटापट चढतात. इकडे बघू शकता तो मावला जास्त उत्साही आहे, दोन दोन बाटल्या डोक्यावर घेऊन चाललाय. हे बघा, इथं पण ॲरो दिलेला आहे कोंडाला लेणी मार्गाकडे पण दिलंय, कोंडाला लेणी मार्गाकडे. वाकून वाकून चढावं लागेल. इकडे बोलतात जिरली, आमची जिरली. इकडे मेघराज धूर्त गतीने जाताना हातात काठीचा आधार, मनात महाराजांचे विचार. मेघराजची गती वाढताना.
काय तिथं दिलेलं आहे मार्ग कोंडाना लेणी, चला पुढं.
व्लॉगर ओमे के साथ बाटली घेऊन अभिषेक.
डायलॉग डायलॉग परत झाला पाहिजे.
व्लॉगर ओमे के साथ बाटली घेऊन अभिषेक.
धन्यवाद दादा, तुम्ही एवढं प्रोत्साहन केलं आम्हाला. जाम दम लागलाय, पण काय थांबणं डायरेक्ट तिकडे टोकावर जाऊनच थांबणं आहे आता सगळ्यांना. थांबणार तो बोल खाणार. गाईच तुम्हाला जर रस्ता समजत नसेल तर हे बघा, इथं असे मार्क करून ठेवले तर जागोजागी. हे बघा असे हे आमची सग- सगळी पोरं आराम करताना इथं भूषण शिंदे. इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही खालचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
इथून थोडं सरळ गेलं तर कोंडाणा लेणी आहेत. तुम्हाला जरा दर्शन दाखवतो लेणींचं. हे जरा इकडे लेणी आहेत, आपल्याला जरा वरती जायचं आहे म्हणून आपण जरा लेणीकडे जात नाही, नंतर जाईल. इथं दिलेलं आहे स्मोकिंग अँड ड्रिंकिंग इकडे अलाउड नाही. ही समोर लेणी आहे, तुम्ही बघू शकता गाईज. हे बघा.
आयला एवढ्या पुढे येऊन काहीच फायदा नाही रे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे अरे अरे
नाही बेकार आहे पण पाय दुखलं भाऊ.
गाईज तिकडून येतात एक एक जण. कुठे आलो आपण दादा? कुठली पांडव लेणी आलेलो आहेत आपण. नाना गाईड करताना आम्हाला स्वतः. नाना चला, तुम्ही काय असा घाम बिम घालून कसं होईल नाना?
जाम दमलोय.
लय मोठा आहे. पुढचा ट्रॅक आमचा पुढे लय मोठा आहे.
लय मोठा आहे. दादांना खूप एक्सपिरियन्स आहे.
दादा दम छाटत नाही,
सगळी पोरं नवीन. <laughs> दादांना दम लागले, दादा पोट काय आवरत नाही.
आवरत नाही. काम करून जीव चाललाय, धूल खाऊन जीव चाललाय. हा, आणि कलरची कामं करून करून.
दादा पेंटर आहेत, ऑर्डर बिर्डर असेल तेव्हा दादांना नंबर टाकतो दादांचा खाली. गाईज
त्याला मागलं त्याच्या त्याला.
गाईज लेणीवरती आलेलो आहे आता आपण. बघू शकता तुम्ही लेणी गाईज, खतरनाक असं कोरीव काम होतं त्या वेळेसचं. बघा गाईज, ही लेणी बघू शकता गाईज. गाईज आमचा गाईड इथं पण पाठी पाठी आलेला आहे. इकडं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कशी कामं आहेत बघू शकता सगळं आतमध्ये. इकडे बघू शकता, इकडे बेड आहेत आतमध्ये, बघू शकता कसे बेड आहेत. हे बघा इकडे पण बेड आहेत, इकडे छोटे छोटे रूम आहेत गाईज. चला बघा इथून व्ह्यूज बघू शकता गाईज, खतरनाक असा लुक दिसता ना इथून. जय भवानी. आम्हाला गाईड करताना
हे गाय, आम्ही आज चालवला राजमाचीवर.
कौशल बोलतो गाईडची स्पेलिंग सांग. भूषण, कौशल बोलतो गाईडची स्पेलिंग सांग.
नको घेऊ काय पण.
या राजधानीवरती भगवनी शान आहे, भगवनी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
असं काय रे?
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
हर हर हर.
महादेव. गाईज असा रस्ता आहे, भूषण आपल्याला दाखवल या रस्त्यातून कसं जायचंय तुम्हाला.
एक पाय इकडं, एक पाय तिकडं, असं चढायचं गाई.
हळदी लागो नजमलाईया
व्ह्यू बघू शकता किती सुंदर आहे.
गावल कसारा.
कसा गेला
स्वराज्याचं तोरण बांधलं राजानं, मराठी मातीचा सणयो आला र.
पुढचं इथं चित्त झालेला आहे. तिसरा चौथा.
नाही तू युवाना कसतो कुठे?
गाईज अजून आपल्याला इथं जायचंय.
गाईज, आमचे छोटे मावले बघू शकता, सर्वात पुढे पुढे करत आहेत. याची घे याची झोपला याची.
गाईज हे बघा आपला छोटा मावला.
काका राजमाचीवरून जाऊन आले.
दादा कुठून आले तुम्ही? किती टाइम लागेल आम्हाला तरी पण?
तसा एक तास लागेल.
एक तास जाईल अजून.
तुम्ही कुठले?
जाऊ ना राजमाची.
राजमाची का? तिथे जेवण खाऊन काय तिकडे म्हणतो ना?
गाय व्ह्यू बघू शकता आपण ती उल्हास नदी
निघाला का आता ते बघ.
गाईज बघू शकता
बघू शकता इथे.
उल्हास नदी काय ते?
हो.
दिसते का
चल पुढे.
तुमच्याबरोबर बारीक पोरं असतील तर इथून फक्त जपून आणा, कारण इथून बाजूने दरी चालू होते. आपली पोरं अजून लईच खाली आहेत. असा रस्ता आहे. स्वराज चल असती चला बाळा.
काटला मला रे इथे बसा.
गाईज थोडा थोडा आराम घेत जा. असा असा नका घेऊ, असा घ्या थोडा थोडा आराम.
आम्ही काय पोट भरले ना आता.
सगळी कशी बसलेत.
आधीला असं वाटतंय कधी थांबतोय ना.
गाईज इथून वरती आलं काय बघा, इथं दिलेलं आहे राजमाची किल्ला जाण्याचा मार्ग. इथून सरळ जायचंय तुम्हाला. जिथे तुम्हाला अशी झाडं पडलेली दिसतील, पण हा एक चालण्याचा आधार आहे. थोडं बसू पण शकताय अशा झाडांच्या तुम्ही. आपले छोटे छोटे मावलं बघू शकता. गाईज थोडं जपून, प्राणी विणी असू शकतात. अजूनपर्यंत काय आडलून नाही आलेलं इथं, पण निवेदन करतो की जिथे पण ट्रेकिंगला जाल तिथे सगळं जपून करा. गाईज जाम दम लागलाय इथं, आपलं मावलं घाम फुटलाय. गाईज असा काहीतरी रस्ता बघायला भेटतो थोडं पुढं आल्यावरती. असं कधी बघायला भेटणार नाही ट्रेकिंगला आल्याशिवाय.
तिथे दिलेलं आहे असं राजमाची किल्ल्याकडे मार्ग. परत आपण वरती जाऊ. एक मिनिटाची विश्रांती, पाच दहा मिनिटाचा चढ. एक मिनिटाची विश्रांती, पाच दहा मिनिटाचा चढ. असं केल्याने दम पण नाही लागत आणि लांबचा पल्ला गाठता येतो. पोरं असतील तर इथून जरा जपून घ्या. तुमच्याबरोबर छोटी छोटी पोरं असतील तर इथनं जपून घ्या. बघू शकता चढ कसा आहे डायरेक्ट, असा चढ आहे डायरेक्ट. पोरी असतील तर जपून घ्यावा, हेच निवेदन. काहीच आपण आलेलो आहेत, जरा आनंद जास्तच झाला आहे. वरपर्यंत जरा आलो तरी पण बघू शकता अजून काहीच नाही, अजून वरती खूप जायचं. इकडं इकडे जायचं आपल्याला. ही सगळी पोरं येत आहेत. हा व्ह्यूज बघू शकता तुम्ही, खतरनाक लुक आहे.
अजून ती दादा आलं रे, पण
अशा प्रकारे खूप मोठं आहे, बघू शकता. खूप वरती आलेली आहेत पोरं, लिटरली खूप वरती आलेलो आहेत. जामदम लागलाय, पण काय लवकर वरती नाही गेलो तर लवकर खाली नाही उतरणार, आणि खाली नाही उतरलो तर लवकर घरी नाही जाणार. घरी जाऊन परत शिवजयंतीची पूर्ण तयारी करायची आहे. सो थांबून चालणार नाही.
ये
काय यज्ञेश?
मग
यज्ञेश तुझा पहिला ट्रॅकिंग आहे, तुला कसं वाटतंय?
मज्जा
मजा वाटते? आणि उत्साह किती आहे तुझ्यामध्ये?
रास शंभर टक्का.
रास भरलाय, शंभर टक्के भरलाय. अजून दम लागला तरी अजून शंभर टक्के आहे ना?
व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू बारका मुलगा.
गाईज हा व्ह्यूज बघा, खतरनाक असा. गाईज असं तुम्हाला इंट्रक्शन करून ठेवलेलं आहे तिथं. बघा रस्ता गाईज.
मित्रांनो, आता आम्ही आणलं बारक्या पोरांना, कारण बारक्या पोरांना इतिहास समजला पाहिजे. पण तुम्ही बारक्या पोरांना आणताना जरा जपून काळजी घ्या, कारण काही पोरांना कसं चढायचं ह्याची माहिती नसते आणि सोबत कोण नसेल तर पाय घसरून काही अपघात होण्याचा हे असतो, त्याच्यामुळे जरा जपून.
पाणी आहे का?
गाईस
दाखव तुला कसा रोड आहे.
कसं रोड आहे यज्ञेश, तू दाखव. गाईस
स्वतः कसा चढतोय.
ज्या प्रकारे यज्ञेश चढतोय त्या प्रकारे कोण सांगू शकत नाही की याचा पहिला टाइम आहे. तरी त्यांचा गोटा आहे. मशीनचं दूध थोडंसं कमी पडलंय. ए इकडून इकडून असं काहीतरी पठार बघायला भेटेल. अजून आपल्याला एवढं जायचंय गाईस. हा श्वान आपल्या पाठी फिरतोय. मला असं वाटतं तो पूर्ण स्टार्ट टू एंड आमच्या मागं फिरणार आहे. जवळजवळ आम्ही खूप लो खालून आलेलो आहे, तिथपासून तो आमच्या पाठी आहे.
मोकार पैसा नाही माझ्याकडे.
यदू बारके यदू आठ आठ वाजता नऊ चालू आला आठ.
नाहीच संपली पूर्ण कॅपॅसिटी संपलेली आहे.
गाई आणि आनंदी बी झाले पोरं.
अधुरी पूर्ण अधुरी झाली.
अजून एक पाय
हे काय
अगो बाई. कसं येतं
एवढं डोंगर चढून आलोय आणि काय अजून किल्ला किती लांब आहे बघा.
आम्हाला वाटलं संपला.
संपला पण किल्ला बघू शकता कुठे आहे.
समोर टाकावा, कारण का आपण चार ऑप्शन आहे आपल्या, आपण एक एक
इथं किल्ला आहे. इकडे आता एक गाव लागल, नाव नाही माहिती, पण चाललो आम्ही पुढं.
शिकार मोठा गाव मोठा आहे का ते पण नाही माहिती.
हे भूषण, इथं आराम करूया आपण. सूर्य दादा बसलेत या झाडाखाली, जरा आपण आराम करू. हा असा व्ह्यू आहे काहीतरी गाईस, बघू शकता. मनाला शांतता या अशा वातावरणात भेटते. मस्त सावली आहे, पुढं ऊन निघणार आहे पण असे आनंद भेटतोय अशा सावलीतून जाता जाता. जरा मनाला एक सावलीची गार वातावरणाची. बाबा काय गावाचं नाव काय? राजमाची उदेवाडी. ही सगळी पोरं आहेत गावातली. रस्त्याचं काम चालू आहे.
चालत सगळी उत्साहाच्या दिशेने. ताई किती लांब असेल अजून? अजून एक तास लागेल का? चला पोरं, अजून एक तास, दोन तास. हा हा इथं सगळी चहा प्यायला बसलेत, नाश्ता करायला. सगळी लाईनीत बसलेत नाश्ता करायला. इथं अर्ध्यांचा चहा झालाय. आता इथं तुम्हाला मावशी दाखवतो.
अध्यक्ष अध्यक्ष
हे अध्यक्ष आहेत सापल्या गावचं. इकडे मेघराज शिंदे सगळं बजेट करताना. या मावशी आहेत, या मावशी आहेत, मामा आहेत.
मस्त.
हर्षद बाजू, हर्षद.
अरे मला दाखव ना.
हे मामा आहेत
चिंगम द्या पाच. ते दे त्या.
आणि त्या मावशी चहावाले. आणि या चिन्ह आहे. इकडे आपला रवी दादा आहे. इकडे सगळी बसलेत. हा बोध आहे, हा अभिदादा आहे,
याचं नाव सांग.
हा वेदांत आहे. त्याचा तो प्रत्येक तो इथं मस्त गुफा लागली कुठली तरी. फ्लॅश चालू कर.
अरे लय स्वच्छ असेल. काय दिसते कालोखात?
गाईज हे बघा पाणी. गाईज अशा पायऱ्या आहेत,
वाट चुकणार नाही.
वाम्या, वाम्या, एक पॅकविन आला चोचू आला.
बघू शकता गाईज तुम्ही मंदिर इथे. गाईज हे मंदिर आहे. इथे इन्फॉर्मेशन दिले, थोडासा कलर गेलाय. इथं तोफ पण ठेवले. काल भैरव मंदिर आहे. इथून तुम्हाला बाहेरून दाखवतो. आमचे शूज घातलेत, म्हणजे आतमध्ये जाईत नाही.
ए आवडतो नाही. जगदंब जगदंब.
असं मंदिर आहे.
जाम भारी मंदिर आहे. नारळ आणायला बघा.
हा मंदिर आहे. समोर पण एक किल्ला आहे आणि हा मंदिराच्या बाजूनच रस्ता चाललाय. या रस्त्याने जायचं आहे आपल्याला सरळ वरती. जाऊ आपण. सगळी गेल्यात, आपण आले. असा काहीतरी रस्ता असेल. फक्त एवढं लक्षात ठेवा, या मंदिराच्या मागून जायचं आहे तुम्हाला. कोणता असा किल्ला राहिलेला नाही आता ज्याची अवस्था अशी चांगली असेल. ही आहे सध्या आपल्या किल्ल्यांची परिस्थिती. कुठलाच किल्ला सोपा राहिलेला नाही आहे.
याच्यावरून अंदाज घेऊ शकते दगडांच्यावरून. भाई हवे आता पहिल्यांदा आला या किल्ल्यावर तू? सर्वांचाच पहिला ट्रेक या किल्ल्यावर आलेला. आता मुख्य दरवाजा श्री दुर्ग राजमाची देवेत पाया पडू आणि आपण जाऊ, सुरुवात करू. काही नाही राहिलेलं, बघू शकता पूर्ण. फायनली पोहोचलेलो आहेत आम्ही. अरे आपला साथीदार आपल्या आधी, सगळ्यांच्या आधी पोहोचलेला आहे. आपली सगळी पोरं आहेत आणि इकडे पण आपली सगळी पोरं आहेत. इकडून लुक दाखवतो आता तुम्हाला गाईस, बघू शकता. या डोंगराच्या पलीकडून आलोत आपण, या गावात गेलतो आपण. इकडे तर काहीच नाही तरी पण चाललोय. अरे येडाला काटा वाटतं चार दिवस. गाईज आता आम्ही ज्योत घेऊन खाली चाललेलो आहेत. जर ती त्याचा पण तुम्हाला पार्ट टू हवा असेल तर कमेंटमध्ये करा पार्ट टू, तुम्हाला पार्ट टू मी ॲड करेल.